खेळाडूंना प्रोत्साहन मिळावे यासाठी नमो चषक अंतर्गत विविध स्पर्धा आयोजित केल्या जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून कोपरगाव शहरातील बोरावके मैदान येथे भाजपा युवा मोर्चा कोपरगाव शहर आणि धाराशिव मित्रमंडळ यांच्या वतीने विवेक भैया कोल्हे चषक भव्य प्लास्टिक बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेच्या अंतिम सामन्यात एम बी इलेव्हन या शिर्डीच्या क्रिकेट संघाने दणदणीत विजय मिळवत विवेक भैया कोल्हे चषकावर आपले नाव कोरले, तर हर्षद इलेव्हन संघ उपविजेता ठरलाय. यावेळी कोपरगाव शहरातील क्रिकेटप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पर्धेचा अंतिम सामना रविवारी खेळवला गेला. यावेळी अंतिम सामन्याचा आनंद घेण्यासाठी युवा नेते विवेक कोल्हे, अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान, माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, भाजपा युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष अविनाश पाठक आदी उपस्थित होते. यावेळी विजयी संघांना युवा नेते विवेक कोल्हे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. याप्रसंगी एकतीस हजाराचे प्रथम पारितोषिक विवेक कोल्हे यांनी दिले असून एम बी इलेव्हन क्रिकेट संघाने हे बक्षीस मिळवले. तर एकवीस हजाराचे द्वितीय पारितोषिक भाजपा युवा मोर्चाचे शहराध्यक्ष अविनाश पाठक यांनी दिले असून हर्षद इलेव्हन संघ यांनी मिळवले आहे. अकरा हजाराचे तृतीय पारितोषिक अर्जुन मरसाळे यांनी दिले असून ते धाराशिव मित्रमंडळ यांनी मिळवले. सात हजारांचे चतुर्थ पारितोषिक श्रीकांत गायकवाड, सागर कोळपे यांनी दिले असून ते बक्षीस संजयनगर इलेव्हन क्रिकेट संघाने मिळवले आहे. सदर स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आयोजक किरण लहिरे, अक्षय देसाई, विकी वाडेकर तसेच भाजपा युवा मोर्चाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच धाराशिव मित्रमंडळाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले.
नमो चषक दोन हजार चोवीस अंतर्गत भारतीय युवा मोर्चा कोपरगाव शहरचे अध्यक्ष अविनाश भाऊ पाठक तसेच त्यांचे सहकारी हे धाराशिव मित्र मंडळ यांनी मिळून आज भव्य असं चषक, प्लॅस्टिक बॉल चषक या ठिकाणी भरवलेला आहे. त्याची सांगता आत्ता नुकतीच झालेली आहे. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये अनेक कोपरगावकरच नव्हे तर कोपरगावच्या बाहेरच्या टीम देखील सहभागी झाले. जवळपास तिसरं वर्ष हे या स्पर्धेचं आहे आणि दरवर्षी या स्पर्धेची व्याप्ती वाढत चाललेली आहे, उत्साह वाढत चाललेला आहे. निश्चितपणाने आज आपल्या गरज आहे की मोबाईलवरून युवकांनी मैदानी खेळावर आलं पाहिजे आणि काही प्रमाणात या निमित्ताने तो उद्दिष्ट या ठिकाणी साध्य होत आहे. मी सगळ्या विजेत्यांना, उपविजेत्यांना किंवा सगळ्या सर्व स्पर्धकांना खूप खूप या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि अशीच प्रगती या टुर्नामेंटची होत राहावी अशी आयोजकांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टी नमो चषक हा जो उपक्रम आलेला आहे त्यानिमित्त युवकांना जोडण्याचं काम पार्टीने केलेलं आहे. तर त्यासाठी धाराशिव मित्र मंडळ व भारतीय जनता युवा मोर्चा यांच्यातर्फे भव्य दिव्य अशा विवेक भैया चषक प्लास्टिक बॉल स्पर्धेचं आम्ही आयोजन केलं होतं. तर त्यानिमित्त विकी वाडेकर असन, लल्लू देसाई आसन, किरण लाखारे आसन, लैरे आसन यांनी अतिशय मेहनत घेऊन हा ह्या क्रिकेट स्पर्धा अतिशय उत्साहात पार पाडल्या. त्यानिमित्त मी आयोजकांचे आभार मानतो. तसेच पहिलं बक्षीस विकी भैया कोल्हे यांनी एकतीस हजार रुपये दिलं, त्यांचे सुद्धा मी आभार मानतो. विवेक भैया यांचे नेहमी या युवकांना समर्थन राहिलेलं आहे व प्रोत्साहन राहिलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ह्या स्पर्धा पार पाडल्या, त्याबद्दल पण मी आयोजकांचे आभार मानतो.